नमस्कार, मी गौरी देशमुख. ऐकूया काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातल्या 1,96,43,207 पात्र महिलांच्या खात्यात तिसऱ्या टप्प्यातली लाभाची रक्कम जमा झाली असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. समाजमाध्यमावरच्या संदेशात त्यांनी उर्वरित पात्र महिलांच्या खात्यातही लवकरच रक्कम जमा होईल असं म्हटलं आहे. राज्य सरकारनं 2022-23 या वर्षासाठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार प्रदीप गंधे यांना जाहीर केला आहे. उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक आणि जिजामाता पुरस्कार क्रिकेटसाठी दिनेश लाडे, पॅराशूटिंगसाठी सुमा शिरूर, दिव्यांगांसाठी ॲक्वेटिक्सकरता राजाराम घाग, तिरंदाजीसाठी शुभांगी रोकडे, जिम्नॅस्टिक्ससाठी पवन भोईर आणि कबड्डीसाठी अनिल घाटे यांना जाहीर झाला. 2019-20, 2020-21, 2021-22 या वर्षांसाठीही काही पुरस्कार राज्य सरकारनं आज जाहीर केले. मराठवाडा मुक्तीसंग्रामाचे अग्रणी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना अभिवादन केलं आहे. नवरात्रोत्सवाला आजपासून सर्वत्र उत्साहाने प्रारंभ झाला. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई, वणीची सप्तशृंगी, माहूरची रेणुका आणि राज्यात इतरत्रही देवी मंदिरांमध्ये उत्सव सुरू झाला आहे. हैदराबाद क्रिकेट असोसिएशनशी संबंधित मनी लॉन्डरिंग प्रकरणात ईडीनं आज माजी अध्यक्ष आणि क्रिकेटपटू मोहम्मद अझरुद्दीन याला समन्स बजावलं. अझरुद्दीनवर आपल्या अध्यक्षपदाच्या काळात निधीचा गैरवापर केल्याचा आरोप आहे. या आर्थिक व्यवहारांबाबत चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश ईडीनं दिले आहेत. इस्रायल इराण युद्धामुळे आज भारतीय शेअर बाजार कोसळले. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स 1769 अंकांनी गडगडला आणि 82,497 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 546 अंकांची घसरण नोंदवत 25,250 अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.